होते एक दिवस कार्यक्रमाला यायच आहे पण तो योग मला वाटतं आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आला या ठिकाणी उपस्थित आदरणीय नदाब सर आदरणीय कांबळे सर आदरणीय सर्व मॅडम आणि उपस्थित मी आतापर्यंत गेले थोडा वेळ झालं बघत होतो की तुमचे सर्वांची भाषणं आणि आता सरांनी सांगितले की जवळपास साठ सत्तर मुलं वक्तृत्व वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतलेले खरतरी आनंदाची गोष्ट आहे सर एखाद्या महापुरुषाच्या वरती बोलणं इतकं सोपं नसतं त्यांच्या विचारांची पेरणी करणं इतकं सोपं नसतं पण या तुमच्या तुमची जी भाषणं मी ऐकले तर मला वाटलं की सर पुढच्या वेळी तुम्हाला व्याख्याचा वक्ता बोलवायची गरज भासणार नाही कारण तुमच्या शाळेत इतके चांगले मुलं जर व्याख्यान देत असतील किंवा ते जर महापुरुषांचे विचार पसरवण्याचं काम करत असतील तर मला वाटत नाही बाहेरच्या वक्तीची गरज आहे नक्कीच तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि तुमच्यासाठी एकदा माझ्यासोबत जोरदार काढायला महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी यवनाच्या उमरट्यावरून गुलाबी स्वप्नांचा त्याग करून ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं जीवन म्हणून जगण्याचं काम केलं आणि छत्रपती शिवरायांच्या नंतर स्वराज्य वाढवण्याचं काम केलं ते छत्रपती संभाजी महाराज ज्या मातीनं आपला पुत्र या महाराष्ट्राला अर्पण केला आणि सगळ्या कडे कपारातून संस्कार दिले त्या राजमाता राष्ट्रमाता आई जाऊ शिका संघटित आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काश्मीर का पासून कन्याकुमारी पर्यंत अनेक देवालयांच्या जीर्णोद्धार करण्याचं काम केलं आणि समाजाला दिशा देण्याचं काम केलं त्या पुण्य श्लोक आहिले देवी बोळकर पत्थर साडे बॉम्ब बने भक्त बने सेना चलो जवानो करू के, के दिन बीत गए। असं म्हणून ज्यांनी स्वतंत्र देण्याचं काम केलं दे दे ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज एका हातामध्ये झाडू एका हातामध्ये काठी घेऊन दिवसभर गावाच्या गावं स्वच्छ करायचे आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून या भरकटलेल्या समाजाचा माथा ताळ्यावर आणण्याचं काम केलं ते संत गाडगे बाबा ऐन तरुणांमध्ये या देशासाठी ज्यांनी सबकुश कुपान करण्याचं काम केलं ते भगतसिंग राजगुरु सुखदेव माझी महिला गावाकडे राहिली माझ्या जीवाची होत्या काढली या चकडच्या निर्मिती केली ते साहित्य रत्न साठे या भारत भारतभूमीसाठी ज्यांनी ज्यांनी खरंतर आपला आत्मबलिदान देण्याचं काम केलं या सर्वच महापुरुषांना वंदन करतो आणि आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मी तुम्हाला मार्गदर्शन म्हणणार नाही पण तुमच्यासोबत संवाद साधण्याची प्रयत्न करतोय छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण का केलं याचा विचार आपण सर्वांनी केलं करायची गरज आहे तो काळ का होता तो काळ कसा होता आणि त्या काळामध्ये कशाची गरज होती म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊंचे संस्कार भेटले जिजाऊंचे संस्कार काय म्हटले तर त्यावेळेस पाठीवरती डाल हातात तलवार आणि घोड्यावरती मान घेऊन जीवन होता आज आपल्यासारखा ऐष्ऱराने जेवण नव्हता त्या जीवनामध्ये जीवन जगत असताना आज त्या तत्कालीन काळामध्ये योगदनच्या नंदनाच्या भारतभूमीवरती होता या भारतभूमीला जर स्वतंत्र लागायचं होतं तर स्वतंत्र निर्माण करण्यासाठी स्वतःचं स्वराज निर्माण करणं काळाची गरज होती आणि म्हणून जुजावणी संस्कार दिले छत्रपती शाखीराजांनी संस्कार दिले आणि त्या संस्कारातून प्रेरणा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज निर्माण केलं ते स्वराज निर्माणच केलं नाही तर ते वाढवण्याचं काम केलं की प्रेरणा तुमच्या आमच्या मनाने निर्माण व्हावी कदाचित या प्रशाची भूमिका ती असावी म्हणून साजरी केली जाते आणि तीच भूमिका ठेवून आपल्याला वाटचाल इतिहास सांगणार नाही पण त्यांच्या माहीत आहे आज एकविसा शतक काही कम्प्युटरचा युग आहे या युगामध्ये या विचारांची काय गरज पडते कारण त्यांनी निर्माण केलेले जे विचार आहेत त्यांनी दिलेले ते विचार आहेत ते मला वाटतं चंद्रश्री असापर्यंत इथे आपल्याला काढायची गरज आहे आणि म्हणून आपल्याला त्या विचारांची खरंतर

आणि त्या स्वराज्याचा झेंडा अत्यंत देण्याचं काम केलं तर छत्रपती संभाजी महाराजांना हाल अभ्यासता सहन कराव्या लागल्या का कराव्या लागल्या कारण त्यांना गरज नव्हती मुघलांच्या समोर जर ते नतमस्तक झाले असतील किंवा मुघलांच्या समोर जर ते जर त्यांच्या पुढे जर अपमान सहन केला असता तर त्यांच्याही वाट्याला आलं नसतात परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी स्वाभिमान जागा ठेवण्याचं काम केलं या भूमीमध्ये स्वाभिमान जागा ठेवला म्हणून त्यांना या हा अभ्यासता सहन कराव्या लागला आणि ते विचार छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या चरित्रातून आपल्याला घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला आपली वाटचाल पुढे करायची आहे कारण तुम्ही सर्वजण मला वाटतं पहिली ते आठवी पर्यंत दिसतात या पहिली ते आठवी मध्ये आपण शिक्षण घेत असताना त्या विचारांची कुठेतरी प्रेरणा तुमच्या आमच्या मनामध्ये असायला पाहिजे कारण मला सांगा आपले सगळेच पालक कुठेतरी शेतकरी असतील कुणी कष्टकरी असतील आपण सर्वसामान्य कुटुंबातून पुढे येतो या विचारांच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं आहे कारण सतरा मनाशी मी मला सरांनी सांगितलं की जवळपास सत्तर विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आनंदाची गोष्ट आहे तुमच्यामध्ये सामर्थ्य आहे कदाचित काही सत्तर विद्यार्थ्यांनी वक्तृत्व केलं असेल काही आमच्या ताई रांगोळी काढत असतील काही आमच्या ताईंकडे नाचण्याचं कौशल्य असेल आपल्या कौशल्याला ते दे दहा जणांच्या आणि हे खरं तर शालेय जीवनाचं वैशिष्ट्य आहे शाळेमध्ये कधी बहीचं नसतं कधी घाबरायचं नसतं कारण शाळेतलं जेवण मी आपल्याला शिकण्यासाठी असलं भरू द्या तुम्हाला तरी तुमच्या मित्र आहेत समोर म्हणून आपल्या कौशल्याला आपल्यामध्ये असलेलं उघड देण्याचं काम ही शाळा करते या शाळेचं करावं जितकं कौतुक थोडं आहे पाटील सर असेल त्यांच्या सर्व टीमचं मी मनापासून कौतुक करतो इथून पुढे तुम्ही चांगल्या पद्धतीनं आमची ताई ही संचालन करण्याचं काम करतो उत्तम कस्तीचं सूत्रसंचलन कदाचित शब्द चुकला असेल पण ताईने केलेला प्रयत्न तिचा धाडस या वयामध्ये हो ही काळाची गरज आहे आणि ही शाळा जे देते हे खरंतर तरी कडून घेण्यासारखं आपल्याकडे कौशल आहे छत्रपती शिवरायांच्या सोबत कोण होतो अठरा पगड बारा बलोदार समाजाचे बावळे होते तुम्ही कधी पाहिले का रायगड चोरडागड रायगड कधीतरी रायगड पाहिल्याची संधी मिळाली कदाचित सहन दिली असेल तुमची रायगड लावले